आपले बुएल काय काय सचिन सचिन या माणसाची भाषा अत्यंत आहे त्या लोकांच्या ट्रान्सफर अशा केल्या जातात की तो बिलकुल इकडून तिकडून त्याच्याकडे आला पाहिजे त्यांना लोटलं जात कालचा विषय आहे की मी एका कोणत्या तरी पीएस करता एका व्यक्तीला मी शिफारस पत्र दिले अक्षरशः म्हणजे तू मला काम नको करू ना बाबा ज्याला पाठवलंय ज्याला पत्र दिलंय त्याला तू सांगतो मी असे घरच आमदार पाहिले असे घरच पत्र येतात आमच्याकडे नेमकी नेमकी काय एवढी काय एवढी काय गुरु आलेली त्याला जर का अशी पद्धत असेल खर्यादी करायची अक्षरशः रुग्ण करतो औषधीचे पैसे घेतो भज्या करायचे पैसे घेतो अधिकारी आहेत की जे लोकप्रिय करतात तीन तीन पाच पाच लोकांमधून लोकप्रिय अशा पद्धती अवघात करणं मला असं वाटतं की अशा अधिकाऱ्यांची अकार्यकारी पदावर प्रावी असा ठरवतील समितीने करावा कमीत कमी तीन वर्ष तरी अशा अधिकाऱ्यांची पदावर नियुक्ती झाली पाहिजे मागच्या काय एक पोलीस अधिकाऱ्याने एका आमदाराशी वागले म्हणून तो सगळा ठराव हा विधानसभेत आला विधानसभा सदस्यांच्या वागणुकी संदर्भाचं परिपत्रक वारंवार आले आहे की त्यांच्याशी कशी वर्तवणूक सगळ्यांनी करावी अशा पद्धतीने विधानसभा सदस्यांचा अवमान होत असेल तर ह्या जिल्हा नियोजन समिती म्हणून तीन पदावर बदली करावी असा या जिल्हा नियोजन समितीने एकमेकांनी ना काय त्यांचं काय म्हणणं बघतो खरं बोलतो काय नेमकं आणि जो ठराव मांडला त्याच्यावर आपलं काय मत ते सांगा भाऊ लोकप्रतिनिधीशी आ, की कर है आदेश प्रशासकीय जर त्या आदेश नसेल, तो से काम अशा अधिकाऱ्यांची तीन वर्ष अकार्यकारी पदावर बदली झाली पाहिजे असा एक एकमुखी ठराव करावाचा पाठवा आम्ही करून घेऊन सगळ्या करतो की प्रोटोकॉल जो काही गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या प्रत्येक क्षणी आपण सगळे या ठिकाणी आपल्याला करणं अपेक्षित आहे आणि आपले असलेले सगळे कर्मचारी पण अधिकारी म्हणजे सर्वसामान्य लोकप्रतिनिधी प्रोटोकॉल ज्या ज्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत त्या गोष्टीची अंमलबजावणी करणं अपेक्षित आहे माझी सर्वांना विनंती आहे मी स्वतः करतो तुम्हाला पण करायला पाहिजे

इंटरव्ह्यू घेत इंटरव्ह्यू घ्यायच्या पहिले चालू पडले ना बोला आता अशी परिस्थिती जर असेल तर आमदार जखमारी करायची का यांची एवढी हिंमत आहे का मग हे काच्या भांड्यात राहता अ दररोज उठून यांच्या टार्गेट असतं की एवढं कम्प्लीट केल्याशिवाय घरी जाते

आपण दरम्यान पूर्ण मुलाखती जगती करतो संघानी साहेबांनी जे उमेदवार पाठवले होते ते दहा तारीखला इंटरव्ह्यू ऑलरेडी झाली होती एकच कोण येतो सावखेडा तर त्या महिला उमेदवार होत्या त्या सावकड्या ठिकाणी कार्य करण्यासाठी इच्छुक असतात तर मी त्यांना विनंतीने बोललो होतो आणि त्या तयारी होत्या कारण आपण दुसरा महिन्याचा जो इंटरव्यूचा दिवस होता त्या इंटरव्ह्यूला उपस्थित होते अजून आपण कुठली काही निवड वगैरे केलेली नाही आणि त्याची निवड करण्यासाठी काही हरकत नाही म्हणजे ते हरकत केली

चव्हाण यांनी जो ठराव मांडलेला आहे त्या ठरावाला मी अनुमोदन देतो आणि मान्य अध्यक्ष महोदयांनी हा ठराव मंजूर करावा अशा पद्धतीची विनंती करतो